नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अखिल भारतीय घिसाडी समाज महासंघाच्या वतीने परभणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. हिंदवी शूरवीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या भव्य अश्वरूढ पुतळा व उद्यान शासकीय मंजुरी पंचवीस वर्षापूर्वी मिळा मिळालेली असून आजपर्यंत कोणत्याही प्रकारे काम चालू झालेले नाही. ते काम तात्काळ चालू करण्यात यावं व महाराणा प्रताप यांचा भव्य अश्वरूढ पुतळा उभा करण्यासाठी मंजुरी देण्यात यावी, यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून भारतीयांची अस्मिता व छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रेरणास्थान हिंदवी सूर्य वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचा पुतळा परभणी शहरामध्ये हवा आहे. त्याकरिता तीन दशकापासून मागणी करीत आहेत. पुतळा व उद्यानकरिता शासकीय मंजुरी मिळावी मिळाली असून आजपर्यंत पुतळा उद्यानाची कोणतीही जागा किंवा पुतळ्याचे बांधकाम चालू केलेले नाही. समस्त राजपूत समाज बांधव, घिसाडी समाजातील समाज बांधव यांच्याबरोबर राजकीय व शासकीय सा सतत तारखा घेऊन मिटिंगही होत आहेत, परंतु आजपर्यंत सदर पुतळ्यास जागेचा अभाव दाखवून समस्त राजपूत व घिसाडी समाजाची टाळाटाळ होत असल्याचे दिसत आहे. आजपर्यंत आम्हाला शासनाकडून आश्वा आश्वासना व्यतिरिक्त काहीच मिळालेले नाही. परभणी शहरात सर्वात मोठ्या प्रमाणात घिसाडी व राजपूत समाज असून महाराणा प्रताप यांच्या अनेक जयंत्या जिंतूर रोड जेल कॉर्नर येथे चौकामध्ये साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक वेळी शासकीय राजकीय अधिकारी आश्वासन देऊन निघून जातात. वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या अश्वरूढ पुतळा उद्यानाचे आजपर्यंत कोणतेही काम झाले नाही किंवा होत नाही. ते लवकरात लवकर चालू व्हावे, अन्यथा सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी लेखी स्वरूपात पत्र द्यावे, नाहीतर परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सात पाच दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषणाचा इशारा यावेळी दिला आहे. यावेळी निवेदन देताना अध्यक्ष अखिल भारतीय घिसाडी समाज महासंघ महाराष्ट्र राज्य प्रदीप अमृतराव पवार, कृष्णा सुरेश चव्हाण, प्रल्हाद बापूराव पवार यांच्यासह रावसाहेब के पवार कोल्हापूर, ॲडव्होकेट श्री बापू लाल सोनोने चाळीसगाव, रमेश श्रीरामन चव्हाण पुणे, विष्णू चव्हाण मुंबई आणि संजय साळुंके, कविता चव्हाण, सुनीता मू सोळंखे, दिलीप सी पवार, प्रदीप पवार, प्रताप पवार, निलेश पवार, दीपक पवार आदींच्या सह या निवेदनावर सह्या आहेत.
मी बाबासाहेब चव्हाण, अखिल घिसाडी समाज महासंघ आणि समस्त राजपूत इथं जमलेला राजपूत समाज, आम्ही तीस वर्षापासून बालासिंग भागवत बालासिंग ठाकूर यांच्या माध्यमातून इथं परभणी शहरामध्ये पु- जिंतूर रोडला एक पुतळा बसवण्याची, आम्ही महाराणा प्रतापांच्या पुतळा बसवण्याची त्यांची एक संकल्पना होती. परंतु पंचवीस वर्षापूर्वी तो पुतळा सँक्शन झालेला आहे, मंजूर झाला शासकीय. जे शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापना करताना जसे रायरेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेतली, हे सगळं शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवलं. ते हिंदवी हिंद हिंदवी सूर्य महाराणा प्रताप यांच्या प्रेरणास्थानातनं सर्व स्वराज्य घडवण्याची एक प्रेरणा घेतली त्यांनी. परंतु आज हे दुःखद गोष्ट आहे की खेद वाटतो की महाराणा प्रताप यांनी हिंदवी स्वराज्य स्वतः स्था एवढं हिंदवी स्वराज्य स्था स्थापन करण्यासाठी किंवा हिंदू रक्षणासाठी महाराजांनी आत्तापर्यंत सगळं काही लढा दिला. रानावनात राहिले, रानावनामध्ये त्यांनी गवताच्या भाकरी खाल्ल्या, त्यांचा चेतक घोडा एवढा इमानदार होता. परंतु त्या एवढ्या मोठ्या राजाची आजपर्यंत परभणी शहरामध्ये एवढा तीस पंचवीस वर्ष पुतळा बसवण्यासाठी लागतो, हे निषेधची बाब आहे. त्याच्याकरता आज आम्ही समस्त समाज बांधव इथं आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांजवळ भेटलो, त्यांना निवेदन दिलेले. सहा तारखेपर्यंतच आम्ही त्यांना तारीख दिलेली आणि सहा तारखेनंतर जर प त्यांनी जर आम्हाला जर लेखी स्वरूपात कुठलं आश्वासन दिलेलं नाही तर आम्ही सहा तारखेनंतर केव्हाही मोठ्या प्रमाणात राजपूत समाज आणि अखिल घिसाडी समाज मिळून महाराष्ट्रभर आंदोलन छेडून त्यातला सगळ्यात जगात जर्मनी, भारतात परभणी, तर परभणीमधून आम्ही सुरुवात करणार आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करणार आम्ही.
माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना महाराणा प्रताप पुतळ्याविषयी निवेदन दिलेले आहे. गेली पंचवीस वर्षापासून या जागेसाठी लढा आमचा चालू आहे, पण कोणीही याचा पाठपुरावा केलेला नाही. माननीय स्वर्गवासी बालूसिंग ठाकूर यांनी ही जागा आरक्षित केलेली आहे. सकल राजपूत समाज त्याच्या पाठीशी त्या काळापासून आजपर्यंत आहे. आज आम्हाला अभिमान वाटतो की आमचे पुण्याहून आलेले राजपूत समाजातील बंधूसुद्धा आमच्यासोबत आज आहेत आणि पुतळ्यासाठी ते परभणीमध्ये प्रयत्न करीत आहेत. आज प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो की प्रत्येक महापुरुषाचे ज्यांनी ज्यांचं महान कार्य आहे त्यांचे पुतळे परभणीमध्ये बसलेले आहे. फक्त महाराणा प्रतापच्या पुतळ्यालाच थोडा वेळ लागत आहे किंवा कोणी दुर्लक्ष करीत आहे. आजपर्यंत भरपूर आलेले मंत्री यांनी आश्वासन दिले, आमदार खासदारांनासुद्धा आम्ही या संदर्भामध्ये भेटलो, त्यांनीसुद्धा आश्वासन दिले, पण कोणीही आश्वासनाची पूर्तता केलेली नाही. आता जो चौक आहे तो चौक थोडा लहान झालेला आहे, रहदारी वाढलेली आहे, रोड मोठा झालेला आहे. तर आमची सर नगरपालिकेला महानगरपालिकेला ही विनंती आहे की ती जागा सोडून आम्हाला दुसरी जागा द्यावी. ती जागा घेण्यासाठी आम्ही तयार आहोत, पण त्या ठिकाणी महाराणा प्रतापचा पुतळा निश्चित बसवण्यासाठी त्यांनी आम्हाला सहकार्य करावं. नऊ मेला महाराणा प्रताप जयंती आहे. जयंतीपर्यंत जर आम्हाला यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला नाही, त्यानंतर परभणीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये याच्या विरोधामध्ये आंदोलन छेडण्यात येईल असं मी या ठिकाणी सांगतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.